नमस्कार, मी तन्वी सुनील. न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पुण्यात पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांवर हल्ले, रात्री सात नंतर पंप बंद करण्याचा इशारा. शिरूर तालुक्यात बिबट्याच्या भीतीने ग्रामीण जनजीवन विस्कळीत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील एका सरपंचाला थेट बंदुकीचा धाक दाखवत धमकावल्याने धक्कादायक प्रकरण समोर आले. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात अंजली दमानिया यांना गेटवरच रोखले, मूळ मालकांची घेतली भेट. पुण्यात पुन्हा तरुणाची हत्या, सिंहगड कॉलेज परिसरात धक्कादायक घटना. पुण्यात पहिल्यांदाच इंट्रोमेट दोन हजार पंचवीस, देश विदेशातील नामांकित हवामान तज्ज्ञांची उपस्थिती. कोपा मॉलमध्ये मेरिकी दोन हजार पंचवीस डिझाईन प्रदर्शनाला गुरुवारपासून सुरुवात. अमरावतीत तृतीयपंथीयांच्या जबरदस्ती धर्मांतरणाचा आरोप, खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचा पोलिसांवर कठोर कारवाईचा इशारा. सिहोरा येथे गोमांस विक्रीचा पर्दाफाश, पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त तर दोघांना अटक. सांगली जेलमधून फरार कैदी फिल्मी स्टाईलने पकडला, उदगाव बस स्थानकावर थरार. जालना जिल्ह्यात सोयाबीनच्या नाफेड केंद्रावर साडेपाच हजार शेतकऱ्यांची नोंदणी. परळी तालुक्यातील गोवर्धन गावातील अर्जुनेश्वर मंदिर ट्रस्टचा पंधरा वर्षापासून सुरू असलेला गैरप्रकार अखेर उघडकीस. लाल कांद्याला मातीमोल भाव, उत्पादन खर्च वाढल्याने शेतकरी आर्थिक संकटात. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षीय मुलीवर अत्याचार करून दगडानं ठेचून केली हत्या. वापरा आणि फेकून द्या हीच मंत्री हसन मुश्रीफांची नीती, शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांचा मंत्री हसन मुश्रीफांवर हल्लाबोल. लोखंडी पाईप रॉडने हल्ला, बीडमध्ये नात्यातल्या लोकांकडून चार जण गंभीर जखमी. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी मुक्ताईनगरमध्ये पक्षाची ताकद कमी असल्याच्या भूमिकेमुळे मंत्री गिरीश महाजन यांचा एकनाथ खडसेंवर जाहीर टीका. जिल्हा प्रशासनाला युवक काँग्रेसची कठोर मागणी, तर पालकमंत्र्यांच्या दौऱ्यात तीव्र आंदोलनाची चेतावणी. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस निवडणूक बेकायदेशीर, सायकलिंग असोसिएशनचे सचिव सूर्यकांत पवार यांचा आरोप. अजित पवारांनी राजीनामा द्यावा, अंजली दमानिया यांचे वक्तव्य. या बातमीसह न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST या बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.